बिहार राज्यातील वेळुवन कशासाठी प्रसिद्ध आहे? वेळुवनामध्ये तथागत सम्यक संबुद्धाने धम्माची दीक्षा कुणाला दिली होती आणि हे वेळुवन तथागतांना कुणी दान दिले होते, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. वेळुवन हे ठिकाण राजगीरपासून थोड्या अंतरावर आहे. तिथे आपण मोटर्स किंवा टांग्याने जाऊ शकतो. हे बघा, आम्ही राजगीरवरून वेळुवन बघायला घोडागाडीने जात आहोत. या राजगीरच्या रस्त्याने जाताना किती मनाला प्रसन्नता वाटत आहे. या रस्त्याने तथागत सम्यक संबुद्ध पायी चालले होते. थोड्याच वेळात आम्ही वेळुवनात पोहोचणार. हे बघा वेळुवन. या वेळुवनात प्रवेश करता बरोबर किती प्रसन्नता आणि शांत वाटत आहे. मगधचा राजा बिंबिसार यांनी हे वेळुवन बुद्ध आणि संघाला दान दिले होते. या जागेचे महत्त्व वेगळेच आहे. या ठिकाणी सारीपुत्त आणि मोग्गलान 250 परिव्राजकांसोबत तथागतांकडे या राजगृहातील वेळुवनात आले होते. तथागताने सारीपुत्त आणि मोग्गलान यांना दुरूनच येताना पाहून भिक्खू संघाला म्हणाले होते, ते पहा भिक्खू हो, दोन सोबती येत आहेत. हे दोघे माझ्या श्रावकांपैकी प्रमुख आणि श्रेष्ठ शिष्य होतील. सारीपुत्त आणि मोग्गलान यांनी वेळुवनात पोहोचल्यावर ते तथागतांच्या समोर गेले व त्यांनी भगवंताच्या चरणावर आपले मस्तक ठेवून भगवंतास म्हणाले, भगवंतांनी आम्हाला दीक्षा द्यावी. त्यानंतर येही भिक्खवे, भिक्खूंनो या, असे भगवंतांनी याच वेळुवनात सारीपुत्त आणि मोग्गलान यांना म्हणाले आणि बुद्ध धम्माची दीक्षा दिली. असे हे वेळुवन तथागतांच्या चरणस्पर्शाने पावन झालेले हे ठिकाण आहे.